सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. राहुरी येथील ॲडव्होकेट मनीषा आणि ॲडव्होकेट राजाराम आढाव या दाम्पत्याची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. या घटनेचा सखोल तपास करून आरोपींवर कठोरात कठोर कारवाई व्हावी यासाठी शेवगाव वकील संघटनेच्या वतीने शेवगाव न्यायालयासमोर साखळी उपोषण सुरू करण्यात आलंय. यासाठी विविध वकील संघटना या साखळी उपोषणात सहभागी झाल्या आहेत. संघटनांकडून निवेदन देऊन आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशाराही देण्यात आलाय. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्यात.
प्रामाणिकपणे वकील काम करत असताना द्वेष भावनेने विरोधी पक्षाचे किंवा स्वपक्षाचे पक्षकारांनी अशा प्रकारचे जे वाईट कृत्य केलेलं आहे त्या कृत्याच्या अनुषंगाने आम्ही इथे साखळी उपोषण केलेलं आहे. या घटनेच्या अनुषंगाने या वकील संघटनेला, वकिलाला, वकिलाच्या परिवाराला संरक्षण मिळणं हे कायद्याने गरजेचं आहे. म्हणून आज महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये आणि आज 2 तारखेला आझाद मैदानावर लाखोच्या संख्येने आमचा मोर्चा काढलेला आहे, उपोषण करत आहेत आणि या ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट हा वकिलांना लागू व्हावा म्हणून त्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहून हे साखळी उपोषण करून या जे काही निर्घृण वकील दाम्पत्याची हत्या झालेली आहे त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे सर्वजण बसलेलो आहोत.
25 जानेवारी रोजी आढाव दाम्पत्य वकिलांचं अचानकपणे त्यांना फसवून कामाच्या निमित्ताने अपहरण केलं आणि 6 तास छळ करून अतिशय दुर्दैवी आणि निर्घृण त्यांचा खून करण्यात आला. अशा परिस्थितीमध्ये जे काही वकील बंधू समाजाला जो न्याय देतात, पक्षकाराला जो न्याय देतात आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांनाच जर कायद्याचे रक्षक असून त्यांना भक्षक होण्याची वेळ आलेली आहे आणि त्यांच्यामध्ये सर्व वकिलांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झालेली आहे. म्हणून महाराष्ट्र अँड गोवा बार काउन्सिलने महाराष्ट्र राज्यभर यांचं बलिदान, आढाव दाम्पत्याचं बलिदान व्यर्थ जाऊ नये म्हणून या ठिकाणी आम्ही साखळी उपोषण करून ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट मंजूर व्हावा, पास व्हावा यासाठी सर्व राज्यभर आंदोलन चालू आहे.
माळुंगी नदीवरील नवीन पूल उभारणीसाठी संगमनेर नगरपालिका प्रशासनाकडून दिरंगाई होत आहे. त्यामुळे शुक्रवारपासून माळुंगी पूल बनवत कृती समितीच्या वतीने तुटलेल्या पुलाजवळ समितीचे सदस्यांनी साखळी उपोषण सुरू केले आहे. पूल खचून 15 महिने उलटले, मात्र अद्यापही काम सुरू झालेले नाही. त्यामुळे नागरिक संतप्त झाले आहेत.
कथूळ येथील तरुणाचा अनैतिक संबंधातून खून झाल्याचे पोलीस तपासात समोर आले आहे. प्रेमात अडथळा ठरत असलेल्या पतीचा पत्नी व तिच्या प्रियकराने 1.5 लाखांची सुपारी देऊन हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार पोलीस तपासात समोर आला. या प्रकरणी गुन्हे शाखेच्या पथकाने मयताची पत्नी, तिचा प्रियकर आणि पुणे येथील 5 आरोपींना अटक केली आहे. योगेश सुभाष शेळके या तरुणाचा खुनाचा छडा लावण्यास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आलंय. कर्जतचे माजी नगराध्यक्ष नामदेव राऊत यांच्यावर खोटा गुन्हा दाखल केल्याबद्दल कर्जत नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांनी शुक्रवारी पोलीस ठाण्यातच मोर्चा काढून निषेध केलाय. हा गुन्हा रद्द करावा अशी मागणी करणारे निवेदन प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ देवटे यांना देण्यात आलंय. नगरच्या ब्लेरा ब्रुज हायस्कूलच्या मैदानावर आज ओबीसी भटक्या विमुक्त समाजाच्या वतीने आरक्षण बचाव महा एल्गार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. सुरक्षिततेच्या अनुषंगाने आज सकाळी बॉम्ब शोध पथकाने मैदानाची पाहणी केली. मेळाव्यासाठी तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका. महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राज्यात सर्वत्र अस्थिर वातावरण निर्माण झालं आहे. बेरोजगारी वाढली असून शेतकरी शासकीय यंत्रणेत काम करण्यास छोट्या वर्गाला न्याय मिळत नाहीये. राज्यातील सामान्य जनतेला दररोज भेडसावणारे प्रश्न तत्काळ सोडवावेत अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाने केली आहे. जिल्हा परिषदेतील शिक्षण विभागातील 34 कर्मचाऱ्यांना पदोन्नती देण्यात आली आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही प्रक्रिया राबवण्यात आली. विस्तार अधिकारी श्रेणी 2 वर्ग 3 या पदावर सेवाश्रेष्ठतेनुसार पदवी B.Ed अर्हताधारक 5 शिक्षकांना पदोन्नती मिळाली आहे. राज्यात मराठा आरक्षणाच्या संदर्भात सर्व महसूल विभागांमध्ये आतापर्यंत 3,11,63,241 कुटुंबाचे सर्वेक्षण पूर्ण झाले आहे. आयोगाच्या निदर्शनाप्रमाणे हे काम सुरू राहील. राज्यातील सर्व विभागांची यंत्रणा तसेच महसूल विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी केलेल्या उत्तम कामामुळे हा डाटा उपलब्ध होऊ शकलाय. मराठा आरक्षणाच्या दृष्टीने माहिती उपलब्ध ठरेल असा विश्वास महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केलाय. मानवी जीवनामध्ये खेळाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. खेळांमुळे शारीरिक व मानसिक क्षमता विकसित होतात. जीवनामध्ये यश अपयश हे येतच असतात. अपयश पचवण्यासाठी जीवनात खेळाडू वृत्ती आवश्यक आहे असे प्रतिपादन जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी केले आहे. महसूल विभागाच्या जिल्हास्तरीय क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेचे उद्घाटन जिल्हा अधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्या हस्ते जिल्हा क्रीडा संकुलनाच्या मैदानावर करण्यात आले. त्याप्रसंगी ते बोलत होते.
कोपरगाव तालुका शेतकरी कृती समितीच्या वतीने गोदावरी कालव्यास रब्बीचे दुसरे आवर्तक येत्या 6 ते 7 फेब्रुवारीच्या दरम्यान सोडावे अशी मागणी नाशिक पाटबंधाऱ्याच्या विभागाकडे करण्यात आली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 sahyadri.